नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. 30 नोव्हेंबर पेन्शनर्ससाठी अत्यंत महत्त्वाची तारीख. पेन्शन रक्कम थकबाकीसह खात्यात होणार जमा. पटापट पहा डिटेल्स. सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. पेन्शन वेळेवर मिळण्यासाठी दरवर्षी काही गोष्टी न चुकता कराव्या लागतात. जर आता हे महत्त्वाचं काम तुम्ही केलं नाही तर तुमचं टेन्शन अजूनही वाढू शकते. जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया आधीच सुरू झाली आहे. 80 वर्षावरील पेन्शनधारक 30 नोव्हेंबरपर्यंत ते सादर करू शकतात, तर 60 ते 80 वयोगटातील ज्येष्ठ नागरिक 1 ते 30 नोव्हेंबर दरम्यान ते सादर करू शकतात. हे काम घरबसल्या ऑनलाईन सहजपणे करता येते. शिवाय तुम्ही पोस्टमनला फोन करून त्यांच्यामार्फतही सादर करता येते. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि इतर सरकारी संस्थांमधील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते पेन्शनधारक जिवंत आहे की नाही हे व्हेरीफाय होत असते. हे प्रमाणपत्र एका वर्षासाठी वैध असते. याचा अर्थ असा की डिसेंबरपासून पेन्शन मिळविण्यासाठी ते 30 नोव्हेंबरपर्यंत पुन्हा सादर करणं आवश्यक आहे. जर एखाद्या पेन्शनधारकानं ते सादर केलं नाही तर त्यांना डिसेंबरपासून त्यांनी पेन्शन मिळणे बंद होईल. परंतु नंतर सबमिट केल्यानंतर संपूर्ण पेन्शन रक्कम थकबाकीसह त्यांच्या खात्यात जमा होईल. पेन्शनधारक त्यांच्या संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिसचं अधिकृत जीवन प्रमाण ॲप डाउनलोड करू शकतात आणि आवश्यक माहिती देऊन प्रमाणपत्र सादर करू शकतात. जवळच्या जीवन प्रमाणपत्र केंद्र, बँक किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन देखील नोंदणी करता येते. आधार, बँक तपशील, PPO number आणि मोबाईल नंबर देऊन नोंदणी पूर्ण केली जाते.